नमस्कार, मी अंशला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. ICICI बँकेकडनं मित्रांनो जागा निघालेली आहे. तुमच्या शहरामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तुमचं आता रिसेंटली ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा तुम्ही ऑलरेडी ग्रॅज्युएशन केले किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केले किंवा कोणत्याही प्रकारची इंजिनिअरिंग डिग्री केलेली आहे, तर सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची नाहीये. डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर कोणत्या जागा निघालेल्या आहेत, सॅलरी किती दिली जाणार आहे, एज लिमिट किती असणार आहे, याची डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ICICI बँकेकडनं या जागा निघालेल्या आहेत. एस्पायर प्रोग्राम अरेंज केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला करिअरची खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळत आहे. जे यंग ग्रॅज्युएट्स आता झालेले आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे ते लोक या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तुम्ही प्लेन जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 0 to 1 इयरचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी फ्रेशर सुद्धा अर्ज करू शकणार आहे. जर तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाईल. त्याचबरोबर लोकेशन तुम्ही बघू शकता, ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. फुल टाइम जॉब असणार आहे. तर ह्या प्रोग्राम मध्ये तुम्हाला काय शिकवले जाते, तर जे पण ICICI बँकेचे जे पण काम आहे ते तुम्हाला या ठिकाणी पूर्ण काम हे शिकवले जाते, पूर्ण त्याचं ट्रेनिंग दिले जाते. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे किंवा इंजिनिअरिंगची कुठलीही डिग्री तुमची कंप्लीट झालेली आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मिनिमम विथ 60% इन 10th आणि ग्रॅज्युएशनला तुम्हाला 60% मिनिमम मार्क्स असणे आवश्यक असणार आहे. 10वी आणि ग्रॅज्युएशनला तुम्हाला 12वीला कितीही असतील तरी चालू शकतील, फक्त तुम्हाला 10वी आणि ग्रॅज्युएशनला 60% मार्क्स असणे आवश्यक आहे. एज लिमिट बघू शकता, 25 इयर्स दिलेला आहे एज लिमिट. जर 25 इयर्सच्या पेक्षा जास्त जर तुम्हाला एका पोस्टला अप्लाय करायचं असेल तर ती पोस्ट देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नंतर या ठिकाणी सॅलरी बघू शकता तुम्ही, स्टार्टिंग सॅलरी CTC दिलेला आहे. 4.5 लाख ते तुम्ही बघू शकता या ठिकाणी 5 लाखापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. बेस्ड ऑन लोकेशन, तुमच्या लोकेशन वाईज या ठिकाणी तुम्हाला सॅलरी ठरणार आहे. जर तुम्ही मुंबई, पुण्यासारख्या या सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला साधारण 5 लाखापर्यंत या ठिकाणी CTC बसणार आहे. तर सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी अप्लाय नाव वरती अप्लाय नाव करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर तुमची स्टेप 1 ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे. त्यामध्ये जर तुम्ही शॉर्टलिस्टेड झालात तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यू साठी क्वालिफाय होता. यामध्ये तुम्हाला लॉजिकल ॲबिलिटी, जनरल अवेअरनेस, त्याचबरोबर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यासारखे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे आणि इंटरव्ह्यू ही फेस टू फेस असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. ऑनलाईन इंटरव्ह्यू नसणार आहे. तुमच्या नजीकच्या जी पण ICICI branch असेल तिथे तुमची फेस टू फेस इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. जर का तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अप्लाय नाव वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या जॉबची लिंक आहे ही सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, त्या ठिकाणून जाऊन तुम्ही या प्रोग्रामसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर ICICI बँकेकडनं दुसरी जी वॅकन्सी निघालेली आहे रिलेशनशिप मॅनेजर फोन बँकिंग, या ठिकाणी बघू शकता तुम्ही ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत यासाठी क्वालिफिकेशन जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा इंजिनिअरिंगची कोणतीही डिग्री घेतलेली असेल, तुम्ही तुमचं गुड कम्युनिकेशन असेल स्किल, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. या ठिकाणी तुम्हाला कस्टमरची क्वेरी सॉल्व्ह करायची आहे, त्यांना जे काही डाऊट्स असेल ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. त्याचबरोबर सेलिंग असणार आहे, या ठिकाणी सेल्स तुम्हाला असणार आहे, बँकिंगचे जे पण काही प्रोडक्ट्स आहेत सेल्स करायचे आहेत तुम्हाला या ठिकाणी, जसे की क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आहे ते तुम्हाला या ठिकाणी सेलिंग असणार आहे. टार्गेट बेस्ड जॉब असणार आहे मित्रांनो. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत सर्वप्रथम, कारण की सेल्स जॉब म्हटला की या ठिकाणी टार्गेट तुम्हाला असणार आहे. 0 to 5 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, म्हणजे फ्रेशर्स लोक सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. 200 वॅकन्सी आहेत. वॅकन्सी बघितला तर मित्रांनो खूप जास्त वॅकन्सी आहेत या ठिकाणी. ऑल ओव्हर इंडिया या वॅकन्सी निघालेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही शहरामध्ये राहत असाल तर अर्ज हा करू शकणार आहात. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही जॉबची मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.